हा व्हिडिओ लय कॉमेडी आहे, तवा उलचाक व्हिडिओ पाहून बंद नका करू, व्हिडिओ शेवट लोक पहा. आणि हा व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच कॉमेडी व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी दररोज आणत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करू. अ दुकानदार, म्हटलं मसाला द्या बरं, मसाला.
अ, काय काय त्या कोणाचा साला साला कोणाचा पाहिजे तुले?
अरे राजा, साला कायले पाहिजे हो मले, मले चिकन मसाला द्या.
हा तो का? अरे राजा, तो बळलावर राहते, हाती कायले येते तो, हाती नाही येत तो.
हे बरं टप्पर दिसते, याले कमी ऐकू येते वाटते, मोठ्यानं मला लागेल. अरे राजा, कोणी बळलाव राव का कुठे बी राव, मले चिकन मसाला द्या ना, चिकन मसाला.
घासून बोला, काय घासून बोलू मी?
अ, तिच्या मायाबीन याला कसं सांगा आता. अम, अम, ए मी काय म्हणतो, ते तती पुढे लटकेला की नाही चिकन मसाल्याची, ते द्या ना ते.
त्या माय बिन अं, दिवसभरापासून गिराईक नाही आलं आणि हे बी आलं तर हे पत्ता विचारू राहिलं. मी का पत्ता सांगायला बसेल का ती? अरे तो बळलावर राहते ना हो. आ तुम्ही हाती काय आले सरके टप्पर वा म्हटलं. इथून सरळ जा, ते चौक लागते, त्या चौकातून डाव्या हातावर जा. डाव्या हातावर सरळ गेले की नाही मग उजव्या हातावर जा. उजव्या हातावर गेले की नाही मग डाव्या हातावर जा. डाव्या हातावर गेले की नाही मग डबल उजव्या हातावर जा. मग सरळ जा, सरळ जा, सरळ जा.
तुया बापाचा नागमोडी वळण तू. अबे बैरा टप्पर, मला मसाला पाहिजे, चिकन मसाला. मला कोणाच्या घरी नाही जायचं, कोणी बळलाव राव का कुठे बी राव, मला काय करायला लागते?
कोण घायमुळे का? अरे राजा, मग काही सांगता, घायमुळे तर माझ्या घराच्या मागे राहते. एक काम करा, आतून सरकी टपो जा, सरळ जा, नाकाच्या दिशेनं सरळ जा. अं, तर ती म्हणा ते दुकानदाराचं घर कोणतं आहे, आणि दुकानदाराचं घर सापडलं की नाही म्हणजे माझ्या घर, अं, त्याच्या पाठीमागेच घायमुळेचं घर आहे, तर ती जा.
याले तसं समजणार नाही, याच्या काउंटरवर चढतो आणि याच्या कानाजवळ जाऊन म्हणतो, मग ते याला ऐकू येईन. अरे मला चिकन मसाला पाहिजे ना, घायमुळे पाहिजे ना कोणा साला पाहिजे, मला चिकन मसाला द्या.
अबे झाकूच नाही आहे, तुला चिकन मसाला पाहिजे तर खालून विचार ना. इथं काउंटरवर काय चढला तू? तो चपला बुटा सहित चढला तू, उतर खाली.
हा हॅलो, बोल बे, काय म्हणत? अबे लेका तुला सांगायचंच राहिलो, अ, ते नुसतं मसाला नाही पाहिजे, त्याला शिशी आण एक, अ, एक तिखटाची पोळी आण आणि मिठाचं आण, आणि लसण बी घेऊन येजो, लसण नाही आपल्या जवळ, कांदा बी घेऊन येजो, कांदा बी नाही, आणि ते आपलं ते सांबार आहे की नाही, सांबार बी घेऊन येजो. अन मग एक काम करतो ना, सर मीच आणतो, तुम्ही काहीच नका आणू, झाकूच नाही हा. माझ्याजवळ पैसे कुठे आहेत बे तेवढे, मसाल्यापुरते पैसे आहेत, बाकीचं मला काही माहित नाही.
अरे तू खाली उतरणार रे, वर काय करू राहिला? तुला रट्टा देऊ का ठेवून?
अरे थांबा ना हो, लय अर्जंट आहे ना. खाली जर गेलो आणि तुम्हाला सांगायला गेलो तर एक घंटा लागेल सामान घ्यायले. अरे पण तू म्हटलं किराणा दुकानावर आहे ना, तर मग एक काम कर, ते संभार लसण कांदा राहू दे, तेलाची शिशी आण एक, अं, तिखटाची पोळी आण आणि मिठाची पोळी आण, तेवढं तुला आणाच लागते. आणि सध्या टाकणं तुझ्याजवळचे, तुला सांगितलं ना देतो पैसे म्हणून. अरे पण माझ्याजवळ म्हटलं पैसे कमी आहेत ना, मग कसं करू? अबे ले का झिंगऱ्या, किती लकलक करतो बे तू. अं, तुला सांगितलं ना एकदा, कोणाचे दिले म्हणून तर डुबवणार देतो ना तुझे पैसे. बरं बापा आणतो आणतो मी आणतो, अं, पाहतो काही ना काही मेळ लावतो मी. अं, ब- ठेवतो मी आता. अ, एक काम करा, एक सोयाबीन तेला शिशी द्या, अं, म्हटलं तिखटाची पोळी द्या एक, आणि एक मिठाची पोळी द्या.
ते सर देतो, तू पहिले खाली उतर. तुला मसाला, सोयाबीन तेल, तिखटाची पोळी, मिठाची पोळी सर देतो, पण तुला खाली उतरावं लागेल पहिले.
अरे उतरतो ना, काय लकलक करू राहिले, पटकन द्या, मला अर्जंट आहे. अ चिलाटी बुडा, चला पैसे ढिल्ले करा. पैसे ढिल्ले करा? अरे बापा मी काहीच पैसे बांधून ठेवत नाही, अं, ढिल्ले कसे करू? अरे बुडा, माय म्हणणं असं आहे की तुमचं काम झालं, सोयाबीन काढून झालं, त्या पोत्यातनी भरून झालं, सर झालं, आता माये पैसे मले द्या आणि मला जाऊ द्या. झालं का सर? बरं बरं मग जाय ना बापा, तुला कोणा धरून ठेवलं? अरे बुडा मी जातो ना, तुम्ही मला धरून ठेवेल नाही मला माहित आहे, पण मला पैसे द्या ना, तुमचं काम केलं ना म्या, पैसे लागतात ना मला. अरे बापा पैसे तर साऱ्या जमान्याला लागतात. अरे ते मला नका सांगू, साऱ्या जमान्याला लागत असतील, माये पैसे मल द्या, मल जाऊ द्या. बापा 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 तू आता बोराट गोट आहे. अरे बापा सध्या तर सोयाबीन काढलं, म्हटलं मी आता ते सोयाबीन घेऊन जाईन, ते विकीन आणि त्यानंतर मी तुला पैसे देईन. सध्या काही माझ्याजवळ पैसे नाही बापा. अरे ब- चिलाटी बुडा, सकाळून तुम्ही मला म्हणा की अं, तू असं सोयाबीन काढ, मी तुला असे पैसे देतो, अं, मग आता काऊन पलटू राहील जबान? अरे बापा भांडो, तसं म्हणा लागते ना. म्हटलं मी आता तुला म्हटलं असतं की म्हटलं बापा माझ्या सध्या पैसे नाही, नंतर तुला पैसे देतो, पहिले मला सोयाबीन काढून दे. तू आला असता का नसता आला, म्हणून मी आता झाल मारली. अरे चिलाटी बुडा, ते मला काही माहित नाही, तुम्ही जबानीर पक्के राहा, माये पैसे मला द्या. म्हटलं बापा दिवाळी आहे ना, माझ्या लेकरा बाकराला मला कपडे करायला लागतात ना. हो रे बोराट गोट आहे बाबा बंडो ताई. म्हटलं तो या पोरं का भोंगे हिंडू राहिले का का काही बोलता का? आणि ते का माया भरोश्यावर काय पोटे राहिले का कपडे घ्यायचे? म्हटलं मी पैसे देईन तरी तू कपडे घ्यायचे ना, तरी ते घालतीन का? आता लोक का भोंगे हिंडू राहिले का ते? अरे बुडा, अरे बुडा, माय म्हणणं तसं नाही ना राजा. म्हटलं दिवाळी आहे ना, मला दिवाळी साजरी करायला लागते ना. म्हटलं तुम्ही पैसे द्या बरं, मला काही सांगू नका, पहिले माय पैसे टेकवा आणि मला जाऊ द्या. अरे बंडो, म्हटलं का आम्ही आती जाऊ ना गावात, कुठे पळून चाललो का? हे पाय माझ्याजवळ सध्या काही पैसे नाही बापा. म्हटलं माझ्या सोयाबीन विकीन आणि तरी मी तुला पैसे देईन, तोपर्यंत काही तुम्हाला पैसे मागू नको. माय बिन चिकट बोकरा बुडा, हा काही सध्या पैसे देणार नाही. याच्या घरी दहा बारा चक्रा मार लागतील, काढते पैसे घे लागतील तर या पैसे देईन. बुडा मी तुमच्या घरी परवा दिवशी येऊ राहिलो, तुम्ही सोयाबीन विका का तिकडे काही बी करा, माय पैसे मला दे जा, ते काही मला माहित नाही. सध्या तर मी चाललो, पण परवा दिवशी मला पैसे लागतील. अरे बरं बापा, परवा तर परवा पाहू.
ओ शुकशुक, अरे राजा तती काय बसले, इकडे या, इकडे या.
क्या जमाना बदल गया, मुर्गिया भी आदमी की आवाज में बात कर रही, शुक शुक कर रही, इधर आओ इधर आओ बोल रही.
अरे काय माणूस आहे, बोराट माणूस आहे. अरे राजा, त्या कोंबडा काय आवाज देते ना तुम्हाला, आम्ही ना दिला ना, इकडे या ना.
अरे तुम है क्या? मेरे को लगा ये मुर्गिया बात कर रहा है. मैं वही भी सोच रहा कि आदमी की आवाज में मुर्गिया कब से बात करने लग गया.
अरे तुम उधर से झिलप्या नाव को झाड़ो, आ, इकडे आओ के बात करो तुम.
हाँ बोलो, हाँ, क्या होना तुमको?
हमको पाहिजे एक किलो साखऱ्या पाहिजे हमको, एक मीठे की पोळी पाहिजे, अ, एक तेल की शीशी पाहिजे आणि एक अ, बंडल मिलेगा तो बहुत अच्छा होगा.
अरे देता मैं देता, सब कुछ देता. एक काम करो, सात सौ रुपए दो, मैं अभी लाके देता.
आ, इतने काय को पा- लागते त्याले, ते कमी याच्यात होते ना. आणि राजा मेरे को एक अ, गोष्ट सांगो, अ, तुमका चिकन शॉप है ना, मग ये सब काय को दे रे हमको?
अरे ये अपना मेन धंधा है, वो साइड बिजनेस है. तुम बोलो खाली क्या होना, अपन जमाने की सारी चीजें बेचते.
क्या बाय मी नेफाटक तोंड टाइमपास करू आलो फुकटचं. अ, अय भुऱ्या, ले का बरोबर सांग ना त्याले. अरे तुमका चिकन का दुकान है ना, तो हमको कोंबडा पाहिजे ना, वो सब नहीं पाहिजे. तुम काय को विचार काय पाहिजे म्हणून. अ, तुम्ही एक काम करो, मस्त एकदम असा ताजा ताजा एकदम भरे पुरे वाला कोंबडा देऊ हमको काप के.
मुर्गा होना क्या? अ, बरं ठीक है ठीक है, मुर्गा देता मैं. अ, कितना किलो होना?
अरे वो किलो बिलो का नंतर पाहता हम, तुम हमको पहले कोंबडा दाखव मस्त असा धष्टपुष्ट भरापुरा एकदम.
ये देखो एकदम ताजा ताजा मुर्गा.
क्या ये ताजा ताजा कोंबडा है? ये तो मले वो बासा दिसू राहिला, शिळा बासा कोंबडा दिसू राहिला, कुपोषित होय ना होय ये.
अरे राजा ये देशी है ना, देशी है ये ये जिम को नहीं जाता. वो बॉयलर रहता ना बॉयलर, वो विदेशी रहता, वो जाता जिम को. इसको मैंने जिम लगा के दिया, ये जा रहा नहीं था. आ, इसको मैंने खाने को मस्त काजू बादाम का खुराक दिया, सब दिया, फिर खाता ही नहीं था, जाता ही नहीं था. फिर परसों रोज क्या किया मैंने मालूम है क्या? इसको मैंने मस्त उसका शीरा बना के दिया काजू बादाम का, तब खाया और कल गया ये जिम को. आ, तो अच्छा दिख रहा नहीं, ताजा ताजा मस्त है, एक यही लेके जाओ तुम.
अरे नहीं ना हो, ये कुपोषित दिसून राहिला ना हमको. हमको राजा वो मस्त ताजा वाला बताओ ना, असा मस्त अंगाना भरेल भरेल दिखाओ. ये काय को दिखा रहे तुमको हमको? इसका च- चिकन है ना कमी पड़ेगा ना चिकन इसका. तुम मस्त एकदम ऐसा भरे पूरे वाला दिखाओ, ये नहीं होना हमको.
अरे यही लेके जाओ तुम, बहुत अच्छा है ये ये मेरे घर को भी यही खाते हैं, तुम यही लेके जाओ. आ, इसका भाजी ऐसा मस्त बनेगा, एकदम टेस्टी बनेगा.
अरे वो तुमके सांगने की बात है, तुम्हारे घर पे ये खाते करके आ, तुम हमको ये ये दे रहे क्या? वो इसके पका पका काट के फिर उसका चिकन कम गिरेगा ना.
अरे नहीं ना हो, नहीं गिरता ना कम चिकन, मेरे भरोसे पे रहो तुम.
अरे मस्त मस्त काय रे करता रे बुवा, जे आहे ते घे पटकन आणि चाल लवकर. अबे ते एक पुरण का आपल्याला, आपण चार पाच जण आहो म्हटलं, ते झिंगऱ्या एकटाच पावभर खाते, मग आपल्याला काय वरील हड्ड्या.
अरे बापा दोन घे ना मग, एकच काय घेऊ राहिला? एक काम करो, अ, देव देव हमको ये, अ, तुम अ, इसका कोणी सोबती होगा ना वो भी देव दो हमको.
है ना है ना, इसका सोबती भी है, वो भी जिम को नहीं जाता था, उसको भी देता मैं तुमको.
अरे वो सब ठीक है म्हटलं, पण याचा भाव तुम हमको नहीं सांगे.
अरे भाव क्या क्या करना पड़ता, दो ले रहे तुम, एक काम करो दोनों के आठ सौ रुपए दे देना.
अरे बाप आठ सौ? अरे राजा एवढा भाव थोडी है, अ, कम भाव है ना, एवढा काय सांग रे तुम, बात महंगा हो रहा नहीं है.
फिर एक काम करो ना, वो बॉयलर लेके जाओ, बॉयलर वो सस्ता है, वो कम में लगा दे तुमको.
अरे बापा देऊन टाक पैसे आणि चाल लवकर, येतेच टाइमपास करता का, झाकट पाडता का ती? दे बरं त्याला पटापट पैसे आणि चाल बरं. अ, जाऊ दे मग, अ, ते ठीक आहे मग, वो देव देव हमको, अ, यही देव देव, वो बॉयलर नहीं होना हमको.
यही दूं क्या? हाँ, ठीक है मग एक मिनट बैठो तुम, तुमको दस मिनट में बना के देता.
आओ हम अ, बसत्या नहीं, हम उभ्याच रहते हैं, तुम कापो हमारे सामनेच कापो उसको.
अरे अजब माणूस आहे का तू, तुला गाडीत नाही पहिले डिझेल टाकता येत नाही का रे?
अरे कोणता गाडीवाला टाकते हो डिझेल पहिले? भाडं भेटलं की मग डिझेल टाकते तो. बाकी मला काही सांगू नका, पहिले तुम्ही डिझेलले पैसे टेकवा मग मी गाडी काढतो.
एवढ्या मेहनत ना लोकायले शिशीत उतरू उतरू मी पैसे कमवले, हे याला डिझेल टाकायला देऊ काय? मी या जांगोच्या बोकांडी बसून देतो याले. बच्चा तुला खरं कधी सांगणार नाही, खोटं कधी बोलणार नाही. हा माझ्या चेला आणि जांगो हा तुला डिझेलले पैसे देते आणि तिकडून आल्यानंतर त्या भाड्याचे पुरे पैसे बी हा देते. अरे बापरे, हे बी माझ्या बोकांडी आहे का? आता काय करावं, पैसे तर नाही खळकून आहे आपल्याजवळ. बाबा क्षमा असावी, पण माझ्याजवळ का नाही पैसे अजिबात नाही. मी आज काही कामधंद्याला गेलो नाही, सकाळपासून तुमच्याजवळ होतो, म्हटलं मी पैसे कुठून द्याले. जांगो तुला खरं काही सांगणार नाही, खोटं काही बोलणार नाही. तुझ्याजवळ पैसे नाही ना, मग याला सांग तिकडून ये म्हणा भाडं सोडून, मग पैसे घे म्हणा. अरे बापा बाबाला पोहोचेल माणूस आहे बरं, तू एक काम कर, यायचं भाडं सोडून ये आणि मग मी तुला उद्या परवा पैसे देतो.
बाबाला पोहोचला तर मी काय करू? बाबाला पोहोचावं लागेल ना, बगर डिझेल तर कसं पोहोचू? आणि मी बिले पोहोचवला म्हटलं.
जांगो जांगो मला राग येऊ राहिला आता, याला समजून सांग, नाही तर आता मी याला शराब देतो. अरे बापा तू कानी ऐक, तू बरं ऐक बरं, बाबाला पोहोचला म्हटलं, बाबाने तुला एखादा मंत्र मारला ना तर काय खायचे वांदे होतील म्हटलं.
अरे तो मंत्र माया काय कामाचा, मारला तर मारला, पण हे गाडी गाडी मंत्रावर जात नाही ना, गाडीला डिझेल पाहिजे. तुम्ही पैसे द्या मी डिझेल टाकतो, नाही तर तुमचे कट्टे खाली उतरा, मी वापस जातो.
याची गोटी फिटकर लागेल, याला जवळ बोलून याच्यावर जरा काही ना काही बोलबचन द्या लागतील तर ह्या समोर निघीन. बच्चा इकडे समोर आहे.
अरे मी समोर आलो, पण बगर डिझेलची गाडी समोर जात नाही ना.
बच्चा तुला खरं काही सांगणार नाही, खोटं काही बोलणार नाही. बाहेर तू दिवसभर राब राब राबत, घरात पैसे नेऊन देत, तरी पण तुला घरात किंमत नाही. तुला खरं काही सांगणार नाही, खोटं काही बोलणार नाही. तू जेवढे बी पैसे कमवत ते काही तुझ्याजवळ टिकत नाही. लय संकट तयार आले पण तुला काही हिंमत सोडली नाही. लोकांचं तू लय करत पण तुझ्या हाताला काही यश नाही. बच्चा खरं काही सांगणार नाही, खोटं काही बोलणार नाही. मागचे त्या गाडीचे हप्ते थकले होते, बोल खरं आहे का खोटं आहे?
बाबा एकदम एकदम खरं आहे, असंच आहे, तुम्ही म्हणता बरोबर बरोबर बोलले तुम्ही, हे असंच होते माझ्यासोबत.
उतरला शिशीत, हा बी झाला आपला चेला आता. पाय पाय, मी म्हणू ना, मी म्हणू तुले की बाबू बाबाले पोचेल माणूस आहे, अं, मग तू ऐक बरं, तू यायले नेऊन सोड आणि तू वापस आला की नाही की तुला एक दोन दिवसांनी मी पैसे देतो.
हो बाबा, मी तुम्हाला सोडतो सोडतो मी तुम्हाला, पण याच्यावर काहीतरी उपाय द्या बाबा, उपाय द्या.
सोयाबीन बाबा म्हणतात मला, सोयाबीन बाबा. माझ्याजवळ सगळ्या गोष्टीचा उपाय आहे, सगळ्या गोष्टीचा काट आहे. तू कानी मला नेऊन सोड, सोडता सोडता मी तुला उपाय सांगतो.
चला बाबा चला, तुम्ही म्हणसान तिथे सोडतो मी तुम्हाला.
अरे पोट्ट्यो, कोंबडं बी आलं, माल मसाला सर्व बी आलं, ते बंडू भाऊ बी येतील इतक्यात. पटापट भाजी करायला लागते आपल्याला आता. अरे सर आलं मग का कच्चच खाशीन का? शिजवा लागेन ना ते, चूल मांडा लागेन ना. मग एक काम कर, या झिंगऱ्याला सांग बरं, जाय म्हणा दगड घेऊन ये. ए बाबू, सदैव कधी मीच कायले बे, काही काम असलं मला सांगता गो. अबे लेका झिंगऱ्या, आपल्या सऱ्यात सगळ्यात हुशार पोरगा तू आहेस म्हणून तुले सांगतो, नाही ते या भोऱ्याला सांगितलं तर हे भोऱ्या काही बरोबर काम करत नाही आणि केशा तर केश आहे म्हणून तुले सांगतो लेका, आणि तू नखरे करू राहिला. अरे वा, मी हुशार आहो का? अं, मग आणतो ना मी, आणतो ना, एका मिनिटात आणतो, तू काही टेन्शन घेऊ नको. हरभरा पेरला नाही तर झाडावर चढलंय. का बे लेका विन्या, सर्व सामान आलं, चुलबी मांडला जाऊ राहिली, पण ते का ते कोंबडं पाय ना, काही बोट्या बिट्या काहीच केल्या नाही ना आपण, ते तसं शिजवायचं का? बोट्या कायले पाहिजे बे, नखरे तो आहे साऱ्या जमान्याचे. फुकटात कोंबडं खायला भेटवलं तर भेटू राहिलं, वरून नखरे बी करू राहिला. उपकार करू राहिला का बाबू? तुम्हीच तर म्हटलं होतं की सोयाबीन सोंगू लागा, मटण खाऊ घालतो. आता कोंबड्यावर भागू राहिले तर त्यातही तुम्ही शिल्लक बोलू राहिले. ओ विन्या, आणले रे गोटे म्या. <laughs> अरे विन्या, तू म्हणून राहिला तरी बरोबर आहे रे, लय हुशार आहे झिंगऱ्या. आणला ना तू या, घाल मग मस्तकात आता. काही लेका, तो आता म्हटलं होतं कोंबडं शिजवायचं आहे म्हणून आणला म्या, आणि पहिले सांगा लागत होतं ना. अबे डांबर तोंड्या, अबे लेका खरंच हा विन्या म्हणते तू हुशार आहे तर अति हुशार आहे लेका तू. अबे तुले गोटे सांगितले होते, एवढा मोठा दगड नव्हता सांगितला, याच्यावर काही चूल मांडणार बे आपण? हाव काय, याच्यापेक्षा लहान पाहिजे होते का? अ, बरं बरं आणतो मी, टेन्शन नका घेऊ तुम्ही, एका मिनिटात जातो आणि दहा मिनिटात आणतो. अरे का रे पोट्ट, झालं नाही का भाजी अजून? काय राजा एवढा टाइम असते का? म्या कैच सांगितलं, मी येपर्यंत तयार असायला पाहिजे होती. अरे राजा, कैची भाजी टाकली आम्ही, ते का नाही गावरान कोंबडं होय ना म्हणून त्याला टाइम लागते, बॉयलरला काही टाइम लागत नाही. आ, थांबा ना माशेक. काय खोटा बोलतले का भुऱ्या तू, आताच तर भाजी टाकली आपण. अबे झाकूस न्या मुका बसणं. आ, बरं बरं काही घोर नाही. आ, मी काय म्हणतो, आ, तुमच्यातले एक दोघ जण माझ्या संग चला, आ, ते सोयाबीन तेवढं काढून टाकू ना, आणि भाजी जर शिजली मधात नाही तर जेवायला बसू. अरे झालीच नाही का भाजी अजून? काय लेका कैची भूक लागली बे मला. उरे बेटाजी मंग्या कुठे गेलता बे तू? आणि भाजी व्हायच्या टायमाच्या वक्ती बराबर आला बे तू.
आलो ना, तेच लय मोठं झालं. झाली का सांग लवकर.
अरे का रे बंडू, लेका आम्हाला तर म्हणे चिलाटी बुड्याचं काढतो फक्त आणि बाकी लोकांचे होके गेला आधीचे त्याचं काढतो, याचा तर होका घेतला नव्हता. याच्या वावरात कसं काय आला तू?
अरे बाप, याले काय सांगू आता. अरे राजा, पार्टी होय ना, पार्टी, पार्टीसाठी आलो मी. म्या म्हटलं जरसा का कोंबडा खाव मग चालल्या जाव.
अरे वा, कोंबडं गावरान दिसते, जबर वाशीवर आला, जमलं मग, मी तर टायमावर आलो.
घ्या रे फळे, विनय बेटा याचा बी हिस्सा पडू राहिला याच्यात नाही. आपल्या हिश्श्यावर काय येणार आहे एक एक बोटी.
अरे का रे बंडू, याच्या वावरात कसं काय तू? तू तर म्हणे बाकी लोकांचे होके गेला तिकडे चाललो मी.
हा बी आला का? मी यायले पहिले सांगितलं होतं बोंब करू नका. अरे राजा, पार्टीसाठी आलो, पार्टी आहे, कोंबड्याची पार्टी आहे ना.
गावरान नाही वाटते. अरे बाप, एक नंबर, माया तर तोंडाला पाणी सुटलं. अं, मस्त आहे मस्त. अं, म्हटलं मी बी हात धुवून येतो. अं, झाली का भाजी, झाली का?
नाही झाली नाही अजून, या तुम्ही हात धुवून या. अबे काबेले का विनया, आपल्या वाट्यावर काही येते का नाही? पुरं गाव इथं जमा होऊ राहिलं. जांभल तोंड्या, तुहीच आयडिया होती, आता तूच पाय काय करायचं ते. हाव हाव पार्टी हाय, पण पार्टीचे पैसे लागतात. तुम्हाला कोंबडं खायचं ना, गावरानच कोंबडा आहे, पण प्रत्येकी पाचशे पाचशे जमा केले आम्ही, तुम्ही पाचशे द्या आणि जेवायला बसा. आणि हो, हे जे सोयाबीनची गंजी आहे की नाही, एवढी काढू लागा तरच तर कोंबडं भेटते, नाही तर मग पहा तुम्ही काय करत होते.
अरे बाप, पाचशे इथून जायला पुरते. अरे नाही रे बा, अं, माया मी घेऊन आलो घरून, माया पोट भरेला, मला काही खायचं नाही, अं, चाललो मी.
अरे ते गेले, तुम्ही जाऊ नका, तुम्ही पाचशे रुपये द्या, एवढं सोयाबीन काढू लागा, जोरदार कोंबडं आहे म्हटलं, तुमची तब्येतच खुश होते.
अरे नाही रे बा, अं, मी तर मजाक करू राहिलो, मजाक करू राहिलो तुम्ही. अरे मला ते ऍसिडिटी व्हायला आणि डॉक्टरनं म्हटलं मला का नाही कोंबडा बिमडा काही खायच नाही सांगितलं, फक्त मटन मटन खायला सांगितलं. जाऊ दे, खा तुम्ही, करा पार्टी. मी चाललो, मला का नाही अजून काम आहेत, वावरात काम पडेल माय.
अरे एक नंबर आहे भुऱ्या, मला वाटलं तुला दिमाग नाही का, पण तुला भेजात मेंदू आले का? अरे राजा, अजून काय ऐकलं तुम्ही मले? ते जाऊ द्या सर, मी काय म्हणतो, भाजी शिजली, आ, जा सरे जण हात बीत धुवून या, मस्त आपण जेवायला बसू आणि एवढं सोयाबीन काढून टाकू, एक नंबर काम जमते मग. आमची कोंबड्याची भाजी तर मस्त शिजली, आता आम्ही सरे जेवायला बसतो, मग सोयाबीन काढतो. आ, तुम्ही सरे आतलोक आले म्हणजे तुम्हाला व्हिडिओ लय आवडला. मग राजा कोणाची वाट पाहू राहिले, करा ना पटापट लाईक करा, पटापट शेअर करा, पटापट सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओत लवकरच.